आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Result Summer Exam दोन हजार पंचवीसच्या निकालाबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो आणि प्राध्यापक मित्रांनो, आपणाला माहिती आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या Summer Exam दोन हजार पंचवीस म्हणजे ज्या परीक्षा एप्रिल मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या आहे, या परीक्षांचे निकाल आता विद्यापीठामार्फत लवकरच जाहीर करून देण्यात येतील. तर आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस आहे. तर फर्स्ट इयरचे जे काही विद्यार्थी आहेत, जसे B A, B Com, B S C, B S C computer science या अभ्यासक्रमाचे जे काही निकाल आहे ते लवकरच जाहीर होणार आहे. एक टेंटेटिव्ह डेट सांगतो की येत्या शनिवारपर्यंत, म्हणजेच दिनांक शनिवारचं जरी म्हणलं तरी पण थोडंफार इकडे तिकडे जर का बघितलं आपण तर येत्या वीस मेच्या आत फर्स्ट इयरचे जे काही निकाल आहे ते निकाल सर्व जाहीर होण्याची शक्यता आहे. निकाल कुठे पाहावा, कसा पाहावा या बाबतीत तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटवर तुम्ही एक्झामिनेशन सेक्शनला क्लिक केल्यानंतर तिथे Result म्हणून टॅब आहे, त्यामध्ये ऑनलाईन Result या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या फॅकल्टीसमोर जे काही आपल्याला टॅब दिसत आहे त्या टॅबवर जाऊन म्हणजे आपल्या अभ्यासक्रमाच्या समोर तिथे तुम्ही व्ह्यू रिझल्टवर जर का क्लिक केलं तर त्या रिझल्टवर तुम्हाला आपल्या सीट नंबर आणि mother's name as per hall ticket जर का मेन्शन केलं तर आपल्याला ते काही निकाल आहे ते निकाल तुम्हाला बघता येतील. तर निकालाच्या बाबतीत तुम्हाला मी सविस्तर माहिती दिलेली आहे की फर्स्ट इयरचे जे काही निकाल आहे ते निकाल लवकरच जाहीर होणार आहेतच. आणि जे विद्यार्थी आता S Y T Y B A B Com B S सीचे आहे, पेपर तपासणी ही सेंट्रल लेवलला चालू आहे, जिल्हा लेवल वेगवेगळे कॅप सेंटर दिलेले आहे, तर त्या कॅप सेंटरमध्ये पेपर तपासणी चालू आहे. तर त्यांचा निकाल हा सर्वसाधारण दहा जूनच्या आसपास जाहीर होणार आहे. तसेच जे विद्यार्थी M A, M Com, M S सीचे असतील त्यांचा देखील निकाल हा दहा जूनच्या आसपास जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तसेच B B A, B B A I B, B B A C A यांचे एस वाय आणि टी वायचे जे काही विद्यार्थी आहे यांचा निकाल सर्वसाधारण पाच जून ते दहा जूनच्या आसपास जाहीर होण्याची शक्यता आहे. लवकरच निकाल हे जाहीर होतील. कॉपी केस रिलेटेड जे काही विद्यार्थी असतील यांनी त्या त्या मीटिंगला उपस्थित राहून त्याच्यानंतरचा जो काही फाईन आहे तो आहे, ही मी माहिती तुम्हाला देतो. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब जी काही आहे ती म्हणजे काही विद्यार्थी मला विचारत आहे की sir one twenty six convocation कधी होणार, फॉर्म कधी चालू होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये पासआउट झालेले आहे आणि आत्ता जे विद्यार्थी एप्रिल दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत पासआउट होणार आहे, तर मला असं वाटतं की या दोन्हींचे एकत्रितच कन्व्होकेशनचे फॉर्म हे चालू होतील. त्याबद्दल लेटेस्ट काही अपडेट असतील ते आपल्या ग्रुपला दिले जातील. मी वारंवार विद्यापीठाच्या संपर्कातच आहे. लवकरच फॉर्म चालू झाले तर ती आपणाला माहिती देण्यात येतील, तर त्याची काही काळजी करू नका. जे विद्यार्थी याच्या अगोदरच्या परीक्षेमध्ये पासआउट झालेले असतील तर या विद्यार्थ्यांना सप्लिमेंटरी कन्व्होकेशनमधून त्यांना डिग्री सर्टिफिकेट्स मिळवता येतील. तर पुन्हा एकदा हायलाईट सांगतो, एफ वाय फर्स्ट इयरचे ॲज पर एन ई पीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे B A, B com, B S C यांचे जे काही निकाल आहे हे निकाल याच आठवड्यात म्हणजेच वीस मेच्या आत ऑनलाईन पद्धतीने जाहीर करून देण्यात येतील. तर जे विद्यार्थी एस वाय आणि T Y, B A, B com, B S C, B B A, B B I B, B B A C A, B C A, B C A science वगैरे असतील तर यांचे निकाल पाच जून ते दहा जूनच्या आसपास जाहीर होण्याची शक्यता आहे. M A, M com, M S सीचे दहा ते पंधरा जूनच्या आसपास धरा. जर लवकर जाहीर झाले तर त्याची माहिती आपल्या ग्रुपला आपण दिली जाईल. पुन्हा एकदा अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच परीक्षेबाबत, निकालाबाबत, कॉपी केसच्या बाबत, कन्व्होकेशन डिग्री सर्टिफिकेटच्या बाबत आणि पुढील प्रवेशाबाबत आणि अपडेटेड सिलेबसबाबत आपण आपल्या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला सहभागी व्हा, सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुमच्या मनात जर का काही शंका असेल तर चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.